मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गणेश मोटर्स एका नवीन व्हिडिओमध्ये ना. तुमच्यासाठी आपण एक मारुती गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशोक लेलंड दोस्तपासून ते इंट्रा, पिकअप, जितो, वॅगनर सुद्धा असणार आहे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि नवीन असेल तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी ना सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांना पण भरपूर शेअर करा मित्रांनो. तर बघू शकता, त्याला मला तू गाडी घ्यायची 2014ची पिकअप, छोटा ती इंट्रा बघू शकता. जर तुम्हाला डबल केबिनमध्ये पाहिजे असेल ती पण अवेलेबल आहे आपल्याकडं. 2022 मॉडेल असणार आहे, ते पण व्हिडिओच्या पूर्णमध्ये भेटेल तुम्हाला. त्यासाठी लास्टपर्यंत राहा मित्रांनो आणि असंच व्हिडिओ पाहण्यासाठी ना सबस्क्राईब करा आपल्या अकाउंटला. मित्रांनो, पहिली गाडी असणार आपल्या इथे एकदा 2022ची टाटाची डबल केबिन योद्धामध्ये. गाडी बघू शकता कशी, MH 11च्या पासिंगमध्ये मित्रांनो. योद्धा चार दरवाजेमध्ये डबल केबिनमध्ये भेटून जाईल तुम्हाला. गाडी एकदम खट कंडिशनमध्ये असणार आहे. MH 11च्या गाडी पासिंग आहे. गाडी अजून माहितीसाठी वर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर संपर्क करा. बाकी स्क्रीनवर पत्ता दिलेला आहे मित्रांनो गणेश मोटर्सचा, ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो आपण बघून तुम्ही येऊ शकता किंवा वर स्क्रीनवर नंबर दिला, संपर्क करा. फोटो बिटो काय पाहिजे असेल मित्रांनो एकदा अवश्य संपर्क करा. किंवा पत्ता सांगतो मित्रांनो तुम्हाला, पुणे हडपसर शेवाळवाडी श्री गणेश मोटर्स आहे. बघू शकता तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र मित्रांनो लोन करून देऊ. कुठं या कुठल्याही जिल्ह्यात नाही मित्रांनो, तुम्हाला कुठलाही लोन करून भेटेल. ही 22 तुम्हाला डिटेल सांगतो मी. 2022 डबल कॅबिन मे महिन्यातली गाडीची प्राइस सांगतोय 6,75,000 रुपये. ती पण कमी जास्त करून देऊ व्यवहारात बसले की. फक्त बघा मित्रांनो कशी. मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे एक 2018ची FB मध्ये गाडी, 1.3 मध्ये गाडी बघू शकता कशी. गाडीला मित्रांनो भरपूर मार्केट आहे. BS4 गाडी ती. तुम्हाला मित्रांनो सेन्सर नाही काहीच नाही, एकदम साधी गाडी भेटेल ती. 2018चं मॉडेल आहे. गाडी बघू शकता कशी. या गाडीवरती पण मित्रांनो तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्स कडून. गाडीची प्राइस कोट करतोय 6,95,000 रुपये, ती पण ऑन रोड कमी जास्त करून ऑन टेबल बसलं की. गाडी बघू शकता कशी. गाडीला प्लेट मारलेली मित्रांनो, हौदा एकदम खट असणारी गाडी बघू शकता. 13-11-24 नंबर मध्ये भेटेल तुम्हाला. गाडी बघू शकता मित्रांनो कशी.
मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे एक 2017चं मॉडेल आहे ती. ही 18चं मॉडेल होती, ही 17चं मॉडेल आहे. जुलै महिन्यातली गाडी आहे मित्रांनो ती. गाडी FB मध्येच असणार आहे. बघू शकता कशी. 2017चं जुलै महिन्यातली गाडी, 1.3 FB मध्ये गाडी. तुम्हाला आतनं दाखवतो. मित्रांनो, या गाडीची आपण प्राइस कोट केलेली 6,50,000 रुपये. ते पण तुम्ही जर आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करून येत असाल तर किमतीमध्ये नक्की आपण कमी जास्त करून देऊ. वर स्क्रीन नंबर देतो, त्यावर संपर्क करा. जर तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल तरी एकदा अवश्य ना गणेश मोटर्सला व्हिजिट करा. पुणे हडपसर रोड, पुणे हडपसर सोलापूर रोड असणार मित्रांनो. बस डेपोच्या समोर आपलं श्री गणेश मोटर्स आहे शेवाडीतला. बघू शकता गाडी कशी. तर दुसरी गाडी मित्रांनो ही 1.3 दाखवलेली ना दोन गाड्या. आता ती 1.5 मध्ये 1.5 टनाची गाडी FB मध्ये 1.5 मध्ये गाडी 2017चं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी बघू शकता मी 24च्या पासिंगमध्ये. तुम्हाला त्या गाडीवरती पण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्स कडून. गाडी बघू शकता कशी. 2017चं मॉडेल आहे मित्रांनो एंडिंग मधला. गाडी जर तुम्हाला तुमची करायची असेल तर 6,50,000 रुपये मध्ये भेटून जाईल. त्यामध्ये पण किमतीमध्ये कमी जास्त करून देऊ. 1.5 टनाची गाडी मित्रांनो, MH 24च्या पासिंगमध्ये लातूरच्या ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल. श्री गणेश मोटर्सला एकदा अवश्य व्हिजिट करा. बाकी ही गाडी बघा मित्रांनो, 2015चं मॉडेल आहे. गाडी एकदम खट असणार आहे. 2015चं आहे, मॅक्सी ट्रक प्लस आहे गाडी. गाडीची प्राइस कोट केलेली मित्रांनो एक साधारण 4,75,000 रुपये. या गाडीवरती पण कमी जास्त करून देऊ. गाडी मित्रांनो बघू शकता, 2015चं मॉडेल आहे. गाडी तुम्हाला श्री गणेश मोटर्स पुणे हडपसरला बघायला भेटेल. आता दाखवतो मित्रांनो गाडी कशी, एकदम खट गाडी आहे मित्रांनो. मित्रांनो, मागचा हौदा पण एकदम खट असणार आहे, बघू शकता. गाडी तुम्हाला 4,75,000 रुपयामध्ये भेटून जाईल. किमतीमध्ये कमी जास्त करून देऊ. तुम्ही जर नवीन असाल असंच व्हिडिओ पण सबस्क्राईब करा. बाकी ही 2022 मॉडेल आहे, मॅक्सी ट्रकमध्ये गाडी. तुम्हाला फक्त त्यांना 5.25 लाख रुपयाला 70-80% लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्सकडून. 2022 MH 12च्या पासिंगमध्ये गाडी. पिकअप आहे महिंद्राची, CNG pickup आहे मित्रांनो ती.
या गाडीवरती पण सुद्धा मित्रांनो 75,000 रुपयाचा डिस्काउंट आहे. बघू शकता, 6 लाख सांगतोय तुम्हाला, 75,000 रुपयाचा डिस्काउंट भेटेल. 5.25 लाखाला भेटली गाडी. ही 2018ची गाडी आहे मित्रांनो, मॅक्सी ट्रकमध्ये. या गाडीची प्राइस कोट केली 6,10,000 रुपये. किमतीमध्ये पण कमी जास्त करून देऊ. मित्रांनो, दुसरी गाडी 2014ची मॅक्सी ट्रकमध्येच आहे गाडी. गाडीची प्राइस कोट केली 4 लाख रुपये. ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्हाला लोन करून भेटेल. मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इकडे 2023ची बडा दोस्त. याची प्राइस कोट केली आपण 8.25 लाख रुपये, 8,25,000 रुपये. ती पण ऑन रोड किमतीमध्ये कमी जास्त करून भेटेल. ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल. दुसरी 2021-22ची मॉडेल आहे मित्रांनो बडा दोस्तमध्ये. याची प्राइस कोट केली आपण 7.25 लाख रुपये. बाकी दुसरी गाडी मित्रांनो ही 2020ची मेगा आहे. याची प्राइस कोट केली आपण 3.5 लाख रुपये. मित्रांनो, हा 2022चा बडा दोस्त आहे i4मध्ये. याची प्राइस कोट केलेली आहे आपण 7,80,000 रुपये. या गाडीवर तुम्हाला 30 ते 40 हजार रुपयाचा डिस्काउंट भेटेल. ऑफिसला या, अजून डिस्काउंट देतो. 2022ची चार बोल्टी दोस्त आहे. याची प्राइस कोट केली आपण 6,70,000 रुपये. 2020चं मित्रांनो चार बोल्टी दोस्त आहे. याची आपण प्राइस कोट केलेली 5,95,000 रुपये. या सगळ्या गाड्यांवरती मित्रांनो तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल. हा 2022चा मित्रांनो दोस्त आहे. बिग वन बॉडीमध्ये गाडी असणार आहे बॉडी. याची प्राइस कोट केली 6,75,000 रुपये. दुसरी जर CNGमध्ये तुम्ही ऑप्शन बघताय ते एकदम बेस्ट ऑप्शन आहे ही. 2024ची गाडी फक्त 4,75,000 रुपये. एक लोन 4, 4.25, 4.5 लाख पण करून दे. 25 ते 30 हजार रुपयाच्या डाऊन पेमेंटवरती ना ही गाडी घेऊ शकता तुम्ही. सिबिल बिल सगळं चांगलं असलं तुमचं. हा 2022चा छोटा ती ही गाडी देणार फक्त 4 लाख रुपयाला. ही 2021ची कॅरी, ही गाडी देणार तुम्हाला फक्त 4.5 लाख रुपयाला. 2015ची साध्या पंपावली DI इंजिनमध्ये गाडी असणार आहे पिकअपमध्ये. याची प्राइस कोट केली आपण 4,75,000 रुपये. 2018चं मॉडेल मित्रांनो, 6 लाख रुपये. मॅक्सी ट्रकमध्ये गाडी, पॉवर स्टिअरिंगमध्ये गाडी, MH 13च्या पासिंगमध्ये. ही 2024ची मित्रांनो छोटा ती HT plus 2024चं मॉडेल आहे. याची प्राइस कोट केली आपण 5,30,000 रुपये फुल अँड फायनल. ही 2023ची मित्रांनो गोल्ड आहे. याची प्राइस कोट केलेली 4,75,000 रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला अजून कुठल्याही गाडीची माहिती पण असेल, वर स्क्रीनवर नंबर देतोय, संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता दिलेला आहे श्री गणेश मोटर्सला किंवा वर स्क्रीनवर नंबर देतोय, संपर्क करा. फोटो पाहिजे असेल वर.